नाशिकमध्ये हनुमान जयंती मिरवणूक उद्या. शहरातील या ठिकाणावरील वाहतूक मार्गात बदल. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पर्यायी मार्गांचा अवलंब करण्याचं आवाहन. 12 एप्रिलला शहरातील वाहतूक व्यवस्थेत मोठा बदल. हनुमान जयंती उत्सव संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. नाशिक शहर व परिसरात देखील जयंती उत्सवाचा मोठा जल्लोष असतो. येत्या शनिवारी म्हणजेच 12 एप्रिलला नाशिकमध्ये जयंती उत्सव साजरा होतोय. या पार्श्वभूमीवर शहरातील भद्रकाली पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून पारंपरिक मिरवणुका काढण्यात येणार आहेत. यामुळे शहर पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवे यांनी वाहतूक मार्गात बदल केल्याची अधिसूचना जारी केली आहे. हनुमान जयंतीनिमित्त मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर जुन्या नाशिक परिसरातील वाहतूक मार्गात बदल करण्यात आला आहे. शनिवारी दुपारी 3 वाजेपासून मिरवणूक संपेपर्यंत वझरे मारुती मंदिर, दूध बाजार, गाडगे महाराज पुतळा, main road, Dhumal point, red cross signal, MG road, Ashok स्तंभ, रविवार कारंजा, मालेगाव स्टँड, रामकुंड पंचवटी या मार्गावर दोन्ही बाजूनी वाहतूक बंद ठेवण्यात येणार आहे. मिरवणुकीदरम्यान कुठल्याही प्रकारची गैरसोय व वाहतूक कोंडी होऊ नये यामुळे वाहन चालकांनी बागवानपुरा पोलीस चौकी ते अमरधाम रोड पंचवटीकडे जातील व येतील. सारडा सर्कल ते खडगाळी signal, Modak signal, Shalimar CBS, Canada corner, जुना गंगापूर नाकामार्गे पंचवटीकडे जातील येतील. CBS कडून पंचवटी जाणारी वाहतूक मेहेर सिग्नल, अशोक स्तंभ, जनावरांचा दवाखाना, घारपुरे घाट, रामवाडी पुलामार्गे जातील येतील आदी पर्यायी मार्गांचा अवलंब करावा असं आवाहन वाहतूक विभाग व पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. परिस्थितीनुसार मार्ग बंद करण्यात येतील आणि नंतर पुन्हा सुरळीत करण्यात येतील अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. Nine news Maharashtra bureau, Nashik.